देशभरात दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय. प्रत्येकच घरामध्ये दिवाळी हा सण प्रचंड उत्साहात साजरा केला जातो. राजकीय नेत्यांच्या घरात सुद्धा अशाच पद्धतीने दिवाळी साजरी होत असते. मात्र थोडासा वेळ कमी मिळतो ही खंत कायम व्यक्त केली जाते. अर्थातच अशाच एका राजकीय नेत्याच्या घरी मी आज आलेली आहे. माझ्याबरोबर कसब्याचे आमदार हेमंत रासने आहेत. सपत्नीक आज मुलाखत होणार आहे आणि अजिबात पॉलिटिकल काही नाहीये, पूर्णपणे कौटुंबिक खास गप्पा अशा असणार आहेत. भाऊ, काय सांगाल? सगळ्यात पहिल्यांदा दिवाळीची तुम्हाला शुभेच्छा आणि दिवाळी तुमची कशी चालू आहे सध्या?
आपल्या माध्यमातून मी आपल्या टॉप न्यूज मराठीच्या सर्व माझ्या पत्रकार बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा. आपल्याच माध्यमातून MAHARASHTRAतील तमाम जनतेला दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, भरभराटी जाऊ. अतिवृष्टीमुळे आपला जो शेतकरी बळीराजा हा संकटात आहे, त्याला संकटातनं लवकरात लवकर सावरून त्याचीसुद्धा दिवाळी चांगली जावो ही गणरायाचरणी, परमेश्वराचरणी माझी मनापासून प्रार्थना.
ताई, तुम्हाला पहिला प्रश्न आहे. दिवाळी सध्या सुरू झालेली आहे, घरची दिवाळी काय म्हणते?
नेहमीप्रमाणेच आपली ती साजरी होत असते. त्यावेळेला जबाबदारी आहे ती सांभाळून आम्ही ही आनंदाने ती पार पडतोय आणि सर्वांना माझ्याकडनं मनापासून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
मला खास खरं तर आज आपण दिवाळीच्या निमित्ताने बोलतोय म्हणून लग्नानंतरची पहिली दिवाळी आठवते का? काय केलं होतं? शॉपिंग, साडी घेतली होती का वगैरे असं काही?
हो, पहिली दिवाळी आठवते नक्कीच, कारण की पहिली असते ती आणि आपल्याला ती अजून जास्त चांगल्या अपेक्षेने असते आणि खूप छान ती साजरी झाली होती तेव्हा. आणि त्या त्या म्हणजे कल्पनाच्या बाहेर मग त्या गोष्टी होत असतात आपल्या, त्यामुळे छान वाटली मग तेव्हा.
त्याच्यानंतर काही बदल होत गेले का? कारण भाऊंचा संपूर्ण राजकीय प्रवास जर आपण पाहिला तर पहिल्या वर्षाची दिवाळी आणि नंतरचा वेळ कसा मॅनेज करत गेले? आत्ता वेळ देतात का घरी दिवाळीत तरी?
हो, नक्कीच देतात. ज्या आपल्या ठराविक ज्या लक्ष्मीपूजन असो, आपलं पाडवा असो, त्यावेळेला थोडा वेळ येऊन त्या ज्या आपल्या पारंपरिक ज्या संस्कृतीच्या आपल्या पूजा अर्चा असतात त्या नक्कीच ते पार पडतात आणि त्याबरोबर आम्ही आनंदाने तो साजरा करतो.
त्यामुळे छान काही याच्यात मला असं हे नाही वाटत, कारण छान आमच्या दिवाळी दरवर्षी आनंदाने साजरी होत असते.
भाऊंना मला विचारायचंय, भाऊ, लहानपणापासूनची दिवाळी आत्ताच्या दिवाळीत काही फरक वाटतो? अर्थातच राजकीय नेते झाल्यानंतर थोडीशी बंधनं असतात, सेलिब्रेशन करण्यावरती सुद्धा बंधनं असतात, त्यामुळे त्यात काही बदल जाणवतो किंवा दिवाळीतली एखादी गोष्ट जी अजून खूप आठवते, लहानपणीचा एखादा किस्सा वगैरे असं काही?
हे मुळात लहानपण खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेलं होतं. मी साधारण ज्यावेळेस विद्यार्थी दशेत होतो तेव्हापासूनच काहीतरी जी घरातली परिस्थिती होती त्यामुळं काही ना काहीतरी करायचं असा भाग होता. ज्या परिसरात मी वाढलो, दगडूशेठ परिसरात जिथं आम्ही वाढलो, त्या ठिकाणी जर बघितलं तर आमच्याकडे हे जे सीझनेबल उद्योग आहे ते करण्याची एक परंपरा होती. कारण तरुणांना काम नव्हतं, हे नव्हतं, मग अशा सीझनेबल ह्याला त्यावेळेस, आणि मी सुद्धा फटाके वगैरे दिवाळीत विकलेले आहेत. मी शाळेत असल्यापासून, म्हणजे मी वयाच्या सातवी आठवीत होतो त्यावेळेसच्या दिवाळीमध्ये आपल्याकडे नुमोळी शाळेमध्ये टाटांनी त्यांचे काही प्रोडक्ट्स दिले होते आणि ते प्रोडक्ट्स आम्हाला त्यांनी आपण घरी जाऊन ते विक्री करायची अशा पद्धतीचा तो त्यांचा हे होता. तर ते पहिल्या वर्षी टाटांचे प्रोडक्ट आम्ही दिले आणि ते विकले आणि त्याच्यातनं आम्हाला काही फार तो परतावा आम्हाला काही आला नाही. मग दुसऱ्या वर्षी त्याची सवय झाल्यामुळं आठवी नववीमध्ये मी फटाके असे आमचे जे शाळेतले मित्र वगैरे होते अशांना घरी जाऊन विकले. आणि मग तो दिवाळी तसा उत्सव साजरा करण्यापेक्षा ज्यावेळेस प्रतिकूल परिस्थिती होती त्यावेळेस त्या ह्याचा दिवाळीच्या सणाचा उपयोग करून त्याच्यातनं दोन पैसे मिळवणे विद्यार्थी दशेपासून अशा पद्धतीची त्या दिवाळी लहानपणीच्या होत्या. तर ज्यावेळेस मी फटाकेचा मला त्याच्यात माझ्या आयुष्यातली खूप आनंददायी दिवाळी किंवा तो म्हणता येईल, त्या दिवाळीमध्ये मी ते फटाके विक्रीला घेतले. ते एका आमच्या संबंधित एक होलसेलर होते, त्यांनी मला ते, मला अजूनही ती फिगर आठवती, 2100 रुपयांचे मी फटाके त्यांच्याकडनं घेतले आणि ते त्यांच्याकडनं उधारीत घेतले आणि 2100 3100 रुपये झाले होते त्याचे मी घेतले. आणि मग ते सगळे असे विकून वगैरे काही लोकांकडे थोडे पैसे राहिले असं तरी ते सगळे मिळून माझ्याकडं 4000 रुपये जमले. म्हणजे 900 रुपये मला फायदा झाला त्यावेळेस. मला तो खूप चांगला वाटला. आणि आईचे संस्कार होते, हे सगळं होते. तर त्या होलसेलरवाल्यांचा ज्यांचा अनुभव त्यांचा वाईट होता, तर त्यांनी मला 3100 रुपये लावले होते आणि मी हिशोब वगैरे करून 3100 रुपये त्यांना द्यायला परत गेलो. तर त्यांनी ते 3100 रुपये घेतले, माझ्या पाठीवर हात मारला आणि मला त्याच्यातले 900 रुपये त्यांनी परत दिले. कारण त्यांचा अनुभव असा होता की साधारण हे जे घेऊन जायचे ते काही सगळे पैसे देत नव्हते. मग त्यांच्या मागं लागून लागून जेवढे येतील तेवढे येतील. आणि मी तो सगळा हिशोब केला होता की मला पहिल्यांदी 900 रुपये मिळाले, त्याच्यात मी आनंदी होतो. आणि त्यांच्याकडे जाऊन आल्यानंतर जेव्हा त्यांनी 900 रुपये मी त्याला दिलेले त्याच्या बिलातले, ते मला त्यांनी परत दिले, तेव्हा तो माझा नफा 1800 रुपये झाला. म्हणजे त्यावेळची दिवाळी ही माझी आयुष्यातली आजपर्यंत नाही झाली त्यावेळी मोठी दिवाळी त्यावेळेस माझी साजरी.
काय केलं होतं तुम्ही 1800?
1800 रुपयाचं मग घरातल्यांना कपडे घेतले आणि आम्ही साधारण गणपतीनंतर आम्ही थोडंसं दिवाळीनंतर वगैरे आम्ही आमचे सगळे जे आम्ही कार्यकर्ते आहोत दगडूशेठ, आम्ही 3-3 महिने आम्ही त्या उत्सवात असायचो. मग आम्ही साधारण त्या दिवाळीच्या आसपास जेव्हा सुट्ट्या असायच्या त्यावेळेस आम्ही ट्रिपला जायचो. मग त्यावेळेस आम्ही साऊथ बेंगलोर, म्हैसूर, उटी अशा ट्रिपला गेलो होतो. आणि मग त्यावेळेस काही पैसे घरात दिले आणि त्या पैशाचा मला त्या ट्रिपला उपयोग झाला.
अच्छा, म्हणजे अगदी तेव्हापासूनची ही जिद्द आणि चिकाटी आहे की प्रयत्न सोडायचे नाहीत, प्रयत्न करत राहायचे. ते आता सुद्धा राजकीय कारकिर्दीत सुद्धा पाहायला मिळतात. मात्र माझा पुन्हा एकदा ताईंना प्रश्न आहे. ताई, अर्थातच राजकीय नेत्यांचे कुटुंबीय म्हटलं की एक खंत कायम असते की वेळ पुरेसा देत नाहीत. सो आत्ता वेळ देतात का? आणि दिवाळीमध्ये पण पती पत्नी म्हटलं की मग एकत्र खरेदी आली, शॉपिंग आलं किंवा घरात फराळ करणं आलं, अशा सगळ्यामध्ये सहभाग असतो का?
नाही, तो नसतोच, कारण की त्यांची इतकी मोठी जबाबदारी आहे. आतापासून नाहीच आहे, पहिल्यापासूनच आहे. जसं गणपतीचे कार्यकर्ते असो, बँक त्यांचं सांभाळण्याची त्यांची जबाबदारी आहे. म्हणजे अशा प्रत्येक क्षेत्रात ते कार्य करत असतात. त्यामुळे मी ती कधी अपेक्षा ठेवली नाही. आणि ज्या गोष्टींमध्ये मला जे वाटतं ते मी त्यांना सांगत असते, तेव्हा ते तेवढा वेळ देत असतात. त्यामुळे ते साहजिकच आहे की कारण की आपल्याला पहिलं आपलं कार्य ते आधी जपलं पाहिजे आणि मग आपलं घरातले कार्य हे मग मागणं.
बरं, पण भाऊ तुम्हाला फराळात काय आवडतं? फराळ खूप महत्वाचं असतं दिवाळी म्हटले की.
फराळ जनरली आपल्याला चकली हा सगळ्यांचा सर्वात जास्त आवडता जो प्रकार असेल तो माझ्या मते चकली ही मला खूप आवडली.
कधी आईला मदत वगैरे केल्याचं असं आठवतं?
नाही नाही, माझं पहिल्यापासून मी खूप प्रतिकूल परिस्थिती असली तरी लिडरशिप ही लहानपणापासूनच उपजत होती. हे काही नसलं तरी लहान मंडळाच्या गणपती मंडळाचा पण अध्यक्ष मी, छोट्या टीमच्या क्रिकेट टीमचा कॅप्टन पण मी, अशा परंपरेतनं ते बाय बॉर्न आपण ते करत गेलो. आणि घरात सुद्धा जेव्हा लग्न झालं आणि घरात हे सर्व आम्ही आधी एकत्रित कुटुंब पद्धतीत होतो आणि त्यावेळेस मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सणसूद वगैरे हे सगळ्या मोठ्या चुलत्यांच्या घरी असायच्या. आम्ही विभक्त झाल्यानंतर सुद्धा ते काही सणासुदीला आम्ही ज्यावेळेस एकत्रित सणसूद करायचं किंवा उत्सव वगैरे असं करायचं तर ते ते सगळं मोठ्या चुलत्यांच्या येत होतं. म्हणजे आमच्याकडे असं घरात अशी काही जबाबदारी नव्हती. परंतु माझं लग्न झाल्यानंतर आईने आणि माझ्या मिसेसनी ठरवलं की नाही, आपण आता हे सगळे जे कुलाचार आहे, गणपती बसवणं असेल, नवरात्र असेल, लक्ष्मी म्हणजे बाकी सगळे सणसूद आता आपण आपले, आणि ते साधारण ती पद्धत होती, जेव्हा आपण विभक्त होताल तेव्हा तुमचं नवीन हे झालं तर ते कुटुंब पूर्ण त्यावेळेस झालं समजायचे आणि त्या पद्धतीने करायचे. त्यांनी ते सगळं करायचं असं दोघींनी मिळून ठरवलं. त्यावेळेसच मी दोघींना सांगितलं की तुम्ही हे सगळं जे कराल ही तुमच्या जबाबदारीवर करा, माझी इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात कधी नसणार. आणि मी सुरुवातीपासून म्हणजे घरातली कुठली खरे आधी आईच सगळं बघायची. आणि मग मी माझं शिक्षण झालं, मी नोकरी करत होतो. मी नोकरी जेव्हा करत होतो, मी बँकेत 9 वर्ष नोकरी केली. त्यावेळेस सुद्धापासून माझी ती सवय होती की पगार आल्यानंतर जे आपल्याला हवेत ते काही कमी प्रमाणात 10, 20, 5, 10, 20% पैसे या पॉकेट म्हणून आपल्याकडे ठेवायचे आणि बाकी सगळे पैसे म्हणजे घर खर्चाला जी काही रक्कम द्यायची ती आईच्या हातात आधी द्यायची. नंतरच्या मग लग्न झाल्यानंतर आईनेच सांगितलं आता मी नाही बघणार, बायको तेवढे जे घरात लागेल ते आणून द्यायची जबाबदारी ही पहिल्यापासून तेवढीच जबाबदारी पार पाडली. बाकी सगळा वेळ जास्तीत जास्त सार्वजनिक, कारण मी एका सेक्टरमध्ये काम करत नव्हतो, मी नोकरी करत होतो, दगडूशेठचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आमच्या आधी आता तरी थोडासा टाइम ड्युरेशन कमी, आम्ही आधी वर्गणी काढायचो, हे करायचो, आमचा उत्सव 3-3 4-4 महिने असायचा, मग त्याच्यात वेळ द्यायला लागायचा. नंतर बँकेत नोकरी करत होतो, नंतर बँकेची नोकरी सोडली तेव्हा मग मंडळाचा अध्यक्ष होतो, मग बँकेचा संचालक झालो. त्यानंतर पक्षाच्या माध्यमातून युवा संघटनेत काम करायचो. म्हणजे कधी इकडं ॲक्टिव्ह जास्त राहावं लागायचं, कधी तिथं, अशा ह्याच्यात पहिल्यापासनं ऑक्युपाय होतं. म्हणजे आता आमदार झालो हा अजून वेगळा विषय. मग त्याच्या आधी आपल्या माहितीनुसार 15 वर्ष नगरसेवक होतो, स्टँडिंग चेअरमन होतो. मधल्या काळात एक गॅप नगरसेवक पदाची होती तेव्हा बँकेचा पूर्ण वेळ चेअरमन होतो. मग माझा स्वतःचा व्यवसाय, असं सगळं बघत असताना माझं ऑक्युपेशन काय बाहेर होतं. त्यामुळं घरातली कौटुंबिक जबाबदारी हे त्याच्यातलाच एक भाग म्हणून ज्यावेळेस 2007ला मी 2002ला मी पहिल्यांदा नगरसेवक झालो. 2007ला जेव्हा इथले सगळे वॉर्ड महिला पडले तर त्यावेळेस मी गॅप घेतली. पण मी मिसेसला आम्ही ठरवून मिसेसला त्याच्यात नको म्हणलं, कारण तिची पण इच्छा नव्हती त्यावेळेस आणि घर कुणीतरी एकाने व्यवस्थित बघितलं पाहिजे.
ते प्रायोरिटी
लहान मुलं होती, आई वडील होते, कुटुंबाची जबाबदारी होती आणि मग ही एक बाजू हिने खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली. कुटुंब व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने, मी फार इन्व्हॉल्व न होता कुटुंब एकदम चांगल्या पद्धतीने हिच्यामुळे राहिलं आणि मी बाहेरची बाजू कायम चांगल्या पद्धतीने सांभाळते.
म्हणजे तुमचा पण रोल काही वेळा त्यांनाच पार पाडावा लागलेला आहे, ताईंनाच. पण ताई, मला तुम्हाला विचारायचं की आता म्हणजे ते तुमच्या शॉपिंगला येत नाहीत, पण त्यांची त्यांची शॉपिंग करण्यासाठी तरी त्यांना वेळ असतो का तीही तुम्ही?
तेही मीच करते.
<laughs>
सगळ्या गोष्टींचे ज्या माझ्या बाजूच्या आहेत त्या मी सगळ्या पूर्णपणे सांभाळते.
पण आताच जर आपण पाहिलं तर दिवाळी पण खूप बदललेली आहे. म्हणजे पूर्वी दिवाळी आली की महिनाभर आधीपासून वाटायचं की दिवाळी आली, दिवाळी आली. आता तसं फारसं वाटत नाही. तुमच्या काही आठवणी आहेत अशा दिवाळीच्या?
आज असं म्हणता येणार म्हणजे ज्या आपल्याला असतात रेग्युलर, म्हणजे जशा दिवाळीच्या बाबतीत जसं आपल्याला असतं नवीन ज्या वस्तू आणणं करणं, त्या गोष्टी मी सगळ्या पूर्णपणे म्हणजे सांभाळल्या असल्यामुळे वेगळं काही असं मला काही त्यातनं काही हे झालं जाणवलं नाही.
पण भाऊ, तुम्हाला आणखीन एक प्रश्न महत्वाचा असा वाटतो की तुमच्या बोलण्यातून पण प्रत्येक प्रश्नामध्ये गणेश मंडळाचा कार्यकर्ता हा एक कॉमन शब्द असतो, कारण तो पहिल्यापासून लागलेला तो टॅग आहे आणि इतके वर्ष म्हणजे गणेश मंडळानेच मोठं केलेलं आहे. अर्थात गणेश मंडळाचा कार्यकर्ता ते आमदारपर्यंतचा हा सगळा प्रवास आहे. कसं पाहता या प्रवासाकडे आणि या सणावारांचं किती महत्व आहे एका कार्यकर्त्याच्या आयुष्यात सुद्धा?
मुळात कसं आहे की जी मंडळ ही रचना ही जी आपल्या इथं झाली ही आपली समजण्यासारखी. मंडळ त्या परिसरात राहणाऱ्या सगळ्यांचं मिळून एक मंडळ नाव दिलं जातं आणि त्या राहणाऱ्या परिसराचा तो गणेशोत्सव असतो किंवा ते मंडळ असतं. मग त्याच्यात आपल्या इथं जी मूळ जो कसबा आहे, जो माझा मतदारसंघ आहे, तिथं त्याची मुहूर्तमेढ 1893 साली रोवली गेली. त्यामुळं खऱ्या अर्थाने उत्सवाची सगळी पाळंमुळं ही इथं रुजलेली आणि तो इतका रुजला आहे की आता तो 150 वर्ष झाली तरी टिकला आहे. त्यामुळे त्याची पाळंमुळं किती खोल आहेत, किती हे आहेत. तर आम्ही हा दगडूशेठचा जो परिसर होता तो 180 कुटुंब हे आम्ही म्हणजे दगडूशेठ मंडळ होतं. हे आमचे 3 वाडे आम्ही म्हणायचो. तर आपण जर गणपती बाप्पा जिथं बसतो तो मंडप आहे, त्याच्यासमोर 3 एंट्रन्स आहेत, त्याला 3 वाडे आम्ही म्हणायचो की त्याच्या आतमध्ये 40-50 प्रॉपर्टी होती आणि त्याच्यात 180 कुटुंब होते. आम्ही इतकं त्यावेळेस आणि त्यावेळेसचं वातावरण आपल्याला माहिती आहे की सगळीकडेच तशा पद्धतीचं होतं. ती सगळी एकमेकाला खूप म्हणजे नात्यागोत्यापेक्षा जास्त कनेक्ट असणारा परिवार असा तो गणेश मंडळाचा परिवार होता. आणि जन्मतः म्हणजे जसं जन्म झालं, 2-3 वर्ष झालं, तसं घरातली माणसं जी आहेत ती काड्यावर घेऊन मांडवात जातात. आणि त्या मांडवात आपण जर बघितलं तर तुम्ही लहान लहान मुलं आत्ताही बघत असाल की ती खेळत असतात. तेव्हापासनं तो न कळत त्या गणपतीचा भक्त होतो, कार्यकर्ता होतो, घरातले संस्कार होते. आणि त्यामुळं प्रत्येक ह्याच्यात म्हणजे आम्ही 92ला शताब्दी केली, त्यावेळेस आम्ही 9 महिने म्हणजे पूर्ण वर्षभर आम्ही त्या शताब्दीच्या तयारीत होतो. इतर पहिल्यांदा 4-4 महिने म्हणजे पूर्ण वेळ त्याच्यात असायचो. मग चतुर्थी आली की त्याचा गणेश जन्म आला, बाकी सणसूद हे सगळे गणपती बाप्पाशी कनेक्ट होते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आमच्या इथं सगळे उत्सव हे गणपती केंद्रबिंदू, तिथंच आम्ही ते सगळं करतो. तर इतकं ते गणपती बाप्पाचं कनेक्ट असणारं नातं आहे. आणि त्याच परंपरेने जे सगळे उत्सव आहेत हे सगळे उत्सव त्याच्याच पद्धतीने आपण साजरे करतो. आणि ते सगळे सार्वजनिक म्हणजे घरातला उत्सव हा घरापुरता मर्यादित आणि घरातल्या कुटुंबाने केलेला असतो. आम्ही जे सगळे जे उत्सव आहेत ते सगळे उत्सव हे आता आज सकाळी म्हणा तर तो थोडासा पॉलिटिकल झाला, पण तरीसुद्धा आजची पण दिवाळी आम्ही आरोग्य कर्मचाऱ्यांबरोबर साजरी केली. हे सातत्याने ह्या सगळ्या उपक्रम असतील, दिवाळीमध्ये इतर लोकांना आपण मदत करणं असेल, त्या सगळ्यांना सामावून घेणं असेल, हे सगळे प्रकार सातत्याने आपले चालू असतात.
अर्थात माझा हाच प्रश्न होता की आताची दिवाळी जर म्हटलं तर जरी कुटुंबाला द्यायला वेळ नसेल तरी मतदारसंघाला वेळ द्यायला लागतो. कार्यकर्त्यांचा खास आग्रह असतो की भाऊ घरी या, एकदा तरी भेट द्या किंवा फराळाचं काहीतरी खायला या. सो अशा सगळ्या कार्यकर्त्यांची मनं खूप जपावी लागतात. हे सगळं कसं मॅनेज होतं?
नाही, आता हे कसं आहे, साधारण कार्यकर्ते बी समजूतदार असतात. काही चार ठिकाणी टिपिकल जाता येतं. आता आत्ता मी 3 वाजताची आपली वेळ होती, तर मोशीला मी आमच्या एकाचा आग्रह होता की मोशीला याच, त्यांनी त्या त्यांचं ते साईट पूर्ण झाली होती आणि त्याचं ते चावी वाटप आणि गेट टुगेदर दिवाळीचं ठेवलं होतं. हार्डली मी 11:30 वाजता आमची संपूर्ण माधुरी मिसाळ आणि चंद्रकांत दादांनी सर्किट हाऊसला मीटिंग ठेवली होती. तर ती मीटिंग मी 1:20ला तिथनं निघालो, 4:30 वाजले मी तिथं फक्त 10 मिनटं होतो, पण 3-3.25 तास गेला. आता आपण बसलोय खाली, 2 जण दोन वेगवेगळे वेटिंगला आहेत. विष्णू हरिहरच्या इथं त्या दिवाळीत सरंजाम वाटायला जायचंय, तिथनं अनिल बेलकरनी संगीताचा कार्यक्रम ठेवलाय, तिथं जायचंय, वसुबारसचे आणि सगळे कार्यक्रम हे ओव्हरलॅपिंग होत असतात. पण यातनं शक्य तितक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं, जास्तीत जास्त कार्यकर्त्यांपर्यंत जाणं, जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत जाऊन त्यांच्याबरोबर सहभागी होऊन ती सण सुद्धा तसेच साजरे करणं आणि त्यांच्याशी कनेक्ट राहणं, हाच खऱ्या अर्थाने हा सण अशाच पद्धतीने त्याच्यातनं आनंद द्विगुणित होत असतो. मी परवाच आम्ही माझी मुलगी पण आली, ती जर्मनीला असते, ती आता MA झाली, आता तिचं आम्ही लग्न करतो आहे. तर आम्ही चौघजणच गाडीतनं येत होतो प्रवास करत. त्यावेळेसच मी त्यांना सांगितलं की इतक्या वर्ष झाली, आता मी नोकरीला होतो, मी जर आता नोकरीचं आयुष्य पूर्ण केलं असतं तर माझी कौटुंबिक जबाबदारी संपल्या असत्या, मुलंही मोठी झाली. आता मी त्यांना सांगितलं की जेवढी मला वेळ संधी मिळेल त्या आयुष्यात मी आत्तापर्यंत सार्वजनिक जीवन आणि कुटुंब हा बॅलन्स करत, किमान उदरनिर्वाह करता तरी कुटुंब हे माझ्यावर अवलंबून होतं की घरातला कुटुंब प्रमुख मी होतो. आता मुलं मोठी झाली, बायको समजदार झाली, त्यांना म्हणलं आता तुम्ही बाकीच्या गोष्टी पण आता तुम्हीच मॅनेज करा आणि जेवढा वेळ आता मला उर्वरित मला आयुष्यात जी संधी मिळेल ती राजकारण असेल, समाजकारण असेल, ह्याच्यात पूर्ण समर्पितपणे आयुष्य जगायचं असा मी निश्चय केला आणि ते घरातल्यांना सुद्धा सांगितलं.
म्हणजे आधी कमीच वेळ मिळायचा, आता त्यापेक्षाही इथून पुढे कमी वेळ मिळणार आहे थोडक्यात. ताई, तुम्हाला प्रश्न आहे की आता जरी कमी वेळ असेल तरी सुद्धा आवर्जून असं फॅमिली ट्रिप किंवा असं कुठे गेट टुगेदर, असं काही खास जेवायला, डिनरला वगैरे असे प्लॅनिंग होतात अजूनही?
ठराविकच होतात त्या. ते कधीतरी म्हणाले चला तर त्यांना वेळ असेल तरच आम्ही जातो, नाहीतर शक्यतो नाही होत ते गोष्टी. त्यामुळे आम्ही तितकंच समजून घेतो, कारण की कशाला प्राधान्य द्यायचं आणि कशाला नाही हे आपल्याला तितकंच कळतं. त्यामुळे आम्ही पण त्यात सहभागी आनंदानेच होतो आणि आम्हाला त्याच्यातनं आनंद मिळतो.
भाऊ, अगदी शेवटाकडे आपण येतोय आणि काही प्रश्न नाहीये, मात्र सध्या आपण बघतोय MAHARASHTRA भरात सुद्धा काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. दिवाळीवर थोडंसं संकट आहे, मात्र तरी सुद्धा हा सण आहे, वर्षातला सगळ्यात मोठा सण असल्यामुळे उत्साहात साजरा केला जातोय. तुमच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने प्रेक्षकांना शुभेच्छा किंवा काही तुम्हाला सांगायचं?
आज आपण म्हणला ते खरं आहे. आम्ही सुद्धा यावेळेस दिवाळीला साधारण गणपतीतच आपली दिवाळी होत असती, म्हणजे आम्ही पहिल्यापासून पॅटर्न त्या गणपतीत आम्ही सुद्धा काही नवीन कपडे वगैरे काही घेतले नाही. मी सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आता तीन जिल्ह्यांचा आम्ही दौरा केला. या अतिवृष्टीमुळं जवळजवळ 1 कोटी 80 लाख रुपयाची मदत मी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने 1 कोटी दिली, बँकेने 25 लाख, मराठी बांधकाम व्यावसायिक संघटनेने 51 लाख, बँक ऑफ इंडियाच्या युनियननी 5 लाख, एक भाजी विक्रेता जो माझा मित्र आहे त्यांनी 100-100 रुपये रोज साठवून त्यांनी 1 लाख रुपये काल नमजोशी, अशी आम्ही जितकी शक्य आहे तर आपला शेतकरी बांधव अडचणीत आहे त्याला लवकरात लवकर ह्याच्यातनं बाहेर काढून शक्यतो ही दिवाळीसुद्धा त्याची आनंदाची कशी होईल याकरता प्रयत्नशील राहून माझ्या माध्यमातून जवळजवळ 2 कोटी रुपये मी या शेतकरी बांधवांकरता उपलब्ध करून दिले. त्याबरोबर मी 3 जिल्ह्याचा दौरा केला. मी नगर जिल्ह्यात गेलो, बीड जिल्ह्यात गेलो, संभाजीनगर जिल्ह्यात गेलो. तिथल्या जे शेतकरी बांधव आहेत, काही समाज बांधव आहेत, त्यांना जवळजवळ 55 एक जणांना मदत देऊन मी परवाच पुन्हा आलो आणि मुंबईला जाऊन आलो. त्यामुळे ह्या दिवाळीतसुद्धा दिवाळी साजरी करत असताना आपल्या शेतकरी ज्या ज्या जो आपला बळीराजा आहे तो कुठंतरी अडचणीत आहे हे भान ठेवून या दिवाळीमध्ये त्याच्या दिवाळीला किंवा त्याच्या संकट, त्याचं दुःख कसं हलकं करता येईल याकरता प्राधान्याने प्रयत्न केला आणि त्यांना मदत करण्याकडे जास्त कल दिला. आणि आज आपण या सर्व परिस्थितीत आपल्याला जर बघितलं तर ही वारंवार संकटं काही ना काही येत असतात, त्याला आपण सगळ्यांना धैर्याने सामोरं जातो. ज्या ज्या अडचण येते त्याला मदत करण्याकरता आपण तत्पर असतो, जे जे शक्य आहे ते आपण करत असतो. आणि हे करत असताना सुद्धा हे सणसूद जे आहेत, वर्षातून येणारी दिवाळी आहे ती थोडीशी आनंदात ह्याच्यात या सगळ्यांवर मात करत त्यांना मदत करत आपली आनंदात दिवाळी साजरी करावी. आपल्याबरोबर जे सगळे संपूर्ण देशातील आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, यांनासुद्धा आपल्या माध्यमातून येणारी दिवाळी सुखाची, समृद्धीची, समाधानाची, माझ्या शेतकरी बळीराजाला त्याच्या दुःख सावरून त्याला पुन्हा उभं राहण्याची ही दिवाळी आनंदाची जावो, ही आपल्या माध्यमातून सर्वांना माझ्या शुभेच्छा.
ताई, तुम्हाला शेवटचा अगदी सेमच प्रश्न आहे, म्हणजे थोडक्यात दिवाळी म्हटलं की सगळा अंधकार दूर सारून कुठेतरी नवीन वर्षाचं स्वागत करायचं असतं, दिवे लावले जातात, तशा पद्धतीने आयुष्य सुद्धा उजळून निघतं या संपूर्ण दिवाळीमधून. तुमच्यासाठी दिवाळीचं महत्व?
नक्कीच. आपण बघायला गेलो तर दिवाळी हा खूप मोठा सण असतो आणि प्रत्येकाला एक स्वप्नाच्या म्हणजे पुढच्या वाटचालीसाठी ती असते आणि प्रत्येकजण त्याच्यामध्ये स्वप्न बघत असतो. असंच त्याचा प्रकाश सगळीकडे उजळत राहावं, प्रत्येकाच्या मनातला प्रकाश उजळत राहावं आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण हो आणि परमेश्वराच्या हीच प्रार्थना करते की सगळ्यांना आनंदी ठेव.
नक्कीच. माझ्याबरोबर आमदार हेमंत रासने आणि त्यांच्या पत्नी होत्या. जसं दोघांनीही त्यांच्या दिवाळीतल्या आठवणी सांगितल्या तशाच पद्धतीच्या आठवणी म्हणजे फार वेगळ्या आठवणी अशा नाहीयेत, मात्र राजकीय नेता म्हणून प्रवास करत असताना प्रत्येकच गोष्टीत घरचा सणपेक्षा महत्वाचा असण्यापेक्षाही मंडळाचा सण असेल किंवा मतदारसंघाचा, जनतेचा सण कसा चांगल्या पद्धतीने साजरा करता येईल हा कल नेहमीच राजकीय नेत्यांचा असतो आणि तशाच पद्धतीचा कल हेमंत रासने यांचा सुद्धा असलेला पाहायला मिळतोय. अर्थात जरी अतिवृष्टी झालेली असली तरी सुद्धा जनतेला मदत करून सुद्धा ही जी काही दिवाळी आहे ही चांगल्या पद्धतीने साजरी करून अतिवृष्टीचं हे दुःख बाजूला सारून कुठेतरी नवीन वर्षाला अगदी आनंदामध्ये स्वागत करताना आता रासने कुटुंबीय सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.